Bhadgaon तालुक्यातील आमडदे येथे बिबट्याची दहशत कायम असून रात्री बेरात्री शेतीला पाणी देण्यासाठी जाणाऱ्या शेतकऱ्यांना अतिशय जीवघेण्या प्रसंगाला सामोरे जावे लागत आहे. दिनांक आज तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी पहाटे पाच वाजेच्या सुमारास जिल्हा दूध संघाचे संचालक रावसाहेब प्रकाश भोसले व त्यांचे वडील प्रकाश नामदेव भोसले सकाळी शेतात जात असताना अचानक बिबट्याने त्यांच्यावर हल्ला चढविला. दैव बलवंतर होते म्हणून त्यांचा जीव थोडक्यात बचावला आहे. प्रकाश नामदेव भोसले व त्यांचे चिरंजीव जिल्हा दूध संघाचे संचालक रावसाहेब प्रकाश भोसले नेहमीप्रमाणे सकाळी पाच वाजता आमडदे येथील तेरा बल्ले शिवारात गिरणा कॅनॉल लगत असलेल्या शेतात गाई म्हशींचे दूध काढण्यासाठी जात असताना आज सकाळी पाच वाजता दुचाकीने जात होते. दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्यांच्या दुचाकीचा पाठलाग किमान दोनशे ते तीनशे मीटर पर्यंत केला. पाठलाग केल्यावर दुधाच्या कॅनवर झडप घातली. तात्काळ रावसाहेब भोसले यांनी गाडीचा वेग वाढविला म्हणून त्यांचा जीव वाचला. आरडाओरड केल्यानंतर पिकाला पाणी देण्यासाठी शेतात असलेले शेतकरी तात्काळ एकत्र आले व त्यांनी बिबट्याला तिथून पळवून लावले. दैव बलवंतर होते म्हणून पिता पुत्राचा जीव वाचला आहे. गावात आल्यानंतर गावकऱ्यांनी त्यांना ही वार्ता कळवली. गावकऱ्यांनी वन विभागाला तशा सूचनाही दिल्या. गावात सलग दुसऱ्या दिवशी बिबट्याने दहशत माजवली असल्या कारणाने शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. रात्री बेरात्री पिकाला पाणी देण्यासाठी व गुरांचा चारा पाणी करण्यासाठी जाणाऱ्या शेतकऱ्यांना ही धोक्याची घंटा मानली जात आहे. बिबट्याने मोठ्या प्रमाणामध्ये दहशत माजवली असतानाही वन विभाग शेतकऱ्यांचा बळी जाण्याची वाट बघत आहे का, असा प्रश्न गावकऱ्यांमध्ये निर्माण झालेला आहे. वन विभागाने तात्काळ बिबट्याचा बंदोबस्त करावा, अन्यथा Bhadgaon तहसील येथे शेतकरी आमरण उपोषणाला बसणार असल्याबाबतची माहिती यावेळी मिळाली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.